उन्हाळा खूप वाढला आहे, त्यामुळे इथे ओमकार ज्वेलर्स विलास काका सराफ यांनी पाणपोईची व्यवस्था केली आहे. खूप अख्ख्या गावात एकच पाणपोई आहे ही, त्यामुळं जे येणारे आहेत वृद्ध माणसं, शाळेतील मुलं, ही पाणी पिऊन जाते ती. बघा पाणपोई अशी ही. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
आम्हाला काय नाही वाटत, आम्हाला वाटतंय गोरगरिबांची सोय व्हावी पाण्याची.
हा.
आज दुष्काळ भाग आहे हा, पाणी नाही लोकांना प्यायला, त्यामुळे आम्ही हा छोटासा प्रयत्न करतोय.
हम्म.
आज रविवार आहे, चिंचवडे बुद्रुक या ठिकाणी बाजाराचा दिवस आहे. लोक उन्हात तान्हात चालत येत आहेत, तुम्ही बघू शकता बाजारात आहे.
हो.
मागे पण बघा. त्यामुळे वर्दळीचा रस्ता असल्याने इथं कोणाला पाण्याची सोय नाही, त्यामुळे आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे लोकांना पाणी पिण्यासाठी. धन्यवाद, आभारी.
छान केलाय तुम्ही उपक्रम हा. तर अशी पानपोई त्यांनी केली आहे.
स्वच्छ पाणी आमचं
स्वच्छ पाणी, हो, आणि थंड राहतंय पाणी एकदम मस्त पैकी.
गाळून भरले जाते, मातीचे मळ रांग नाही कोणी.
आता हे वरण हे करताय का तुम्ही?
हो, ते सावली करतो जरा.
हा, ऊन खूप आहे ना, त्यामुळं.
89.
प्या की बाबा, प्या पाणी.
89 99.
अशी पाणी प्यायला येते ती वृद्ध माणसं.
22 89 43. 22 89 43. 89 99 22 89 43. ए बाबा.